नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आत्तापर्यंत अशा पद्धतीचा कधीही तुम्ही डाळ तडका खाल्ला नसेल, आज आपण असा डाळ तडका बनवणार आहोत. हा डाळ तडका आहे तो म्हणजे राजस्थानी कच्छ डाळ तडका आहे. राजस्थानी कच्छ डाळ तडका अगदी झणझणीत बनवला जातो. तसेच हा डाळ तडका बनवण्यासाठी खास एक डाळ वापरली जाते. ह्या डाळीपासून राजस्थानी कच्छ डाळ तडका बनवला जातो आणि हा रॉयल राजस्थानी कच्छ डाळ तडका आहे. तर yt फॅमिली, तुम्हाला पण हा राजस्थानी कच्छ डाळ तडका पाहायचा असेल, शिकायचा असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूज पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingandbloggingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 11 फेब्रुवारी 2025, मंगळवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात इंडियन क्युझिन राजस्थानी कच्छ डाळ तडका. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. राजस्थानी कच्छ डाळ तडका बनवण्यासाठी प्रथमतः हिरव्या सालीची डाळ घ्यायची आहे 1 वाटी, ती स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे. आता कुकर घ्यायचा आहे, कुकरमध्ये ही डाळ टाकायची आणि या डाळीमध्ये 2 टॅमॅटो उभे चिरून घालायचे आहेत. 2 टॅमॅटो उभे चिरून घातले की यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत 3. या हिरव्या मिरच्या ह्या डाळीमध्ये खुडून घातल्या की यामध्ये आपल्याला घालायची ती म्हणजे लाल मिरची पावडर, तसेच हिंग घालायचा आहे अर्धा टेबल स्पून आणि यामध्ये रॉयल किचन किंग मसाला घालायचा आहे 1 टेबल स्पून. नंतर हळद घालायची आहे, चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि 1.5 ग्लास पाणी घालून यामध्ये वरतून अर्धा टेबलस्पून तूप सोडायचं, तसेच जिरं घालायचं आहे आणि कुकरला ही डाळ एक 4 ते 5 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायची आहे. कुकरला ही डाळ 4 ते 5 शिट्ट्या देऊन शिजवून घेतल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आणि कुकर थंड होऊन द्यायचा. नंतर कुकरचं झाकण ओपन करायचं आहे. अशा पद्धतीने कुकरला ही डाळ आपण चांगली अशी मऊसूदपणे शिजवून घेतलेली आहे. आता ही डाळ आहे ना एका पळीच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायची. एका पळीच्या साहाय्याने छान अशी ही एकजीव करून घेतली ना डाळ की काय करायचं, आता आपल्याला एक खास तडका तयार करायचा. गॅस सुरू करायचा, गॅसवरती पॅन तापत ठेवायचा आहे. पॅनमध्ये 2 टेबल स्पून तूप घालायचं आहे. तूप चांगलं वितळलं की त्यामध्ये आपल्याला यामध्ये आता हिंग फोडणीला घालायचा, तसेच लसणाच्या पाकळ्या फोडणीला घालायच्या आहेत, कढीपत्ता फोडणीला घालायचा आणि लाल काश्मीरी मिरच्या ज्या आहेत त्या लाल काश्मीरी मिरच्या फोडणीला घालायच्या. 2 ते 3 मिरच्या काश्मीरी फोडणीला घालायच्या आणि छान अशा पद्धतीने तडका तयार करायचा आहे.
आता हा तडका डाळीला द्यायचा आहे आणि डाळ 2 ते 3 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवरती, गॅस फ्लेमवरती चांगली अशी रटरट उकळून द्यायची. नंतर ही गरमागरम अशी सर्व करायची आहे. हा कच्छ राजस्थानी डाळ तडका आहे ना, इतका सुंदर लागतो आणि स्वादिष्ट लागतो म्हणून सांगू. तुम्ही हा डाळ तडका चपातीसोबत सुद्धा सर्व करू शकता, तसेच जिरा राईस सोबत सुद्धा सर्व करू शकता. आणि जर डाळ बाटी असेल ना तर आहा, कामच झालं मग. कारण राजस्थानी कच्छ लोक जेव्हा डाळ तडका बनवतात ना तेव्हा ह्याच्यासोबत आहे ना जिरा राईस आणि डाळ बाटी जी असते ना बाटी, ती ह्याच्यासोबत सर्व करतात. पहा, इतका उत्कृष्ट दर्जाचा रॉयल असा हा राजस्थानी कच्छ डाळ तडका आहे. आणि हा राजस्थानी कच्छ डाळ तडका आहे ना, जी आपली हिरव्या सालीची जी मुगाची डाळ असते ना, त्या हिरव्या सालीच्या मुगाच्या डाळीपासूनच हा डाळ तडका तयार केला जातो. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा राजस्थानी कच्छ डाळ तडका नक्की तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हा राजस्थानी कच्छ डाळ तडका बनवलेला आहे इंडियन क्युझिन, हा तुम्हाला कसा वाटला ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच आज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingandbloggingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा.